नाही.
तू येतीस ना दारात बाई, तू येतीस ना गरोदर आहेस तू, तुझ्या पच्चीस राहते गरोदर, सगळ्या बाया गरोदर.
ए आदत बिदत काय घालत नाही तुझ्यावरती, काय नाही घालत. चल सर, हो तिकडं, देशील तुझ्या धकाबुकी हो तिकडं, हो तिकडं.
लांब नाही, हिला सांग तू समजून. ए तुझ्या माझीच भांडणं होती, तुला नीट सांगते मी.
रोजच तू हे करते.
ये ती माझ्या दारात कुत्री आता.
बघितलं बघितलं, नको लावू अंगाला, आता सांगते मी. काही कमी जास्त झालं ना मला तर मी तुझ्यावर नाव घेईन.
ए थांब रे, काय तुला जे करते आर पार कर, चल जा.
चल ग, चल चल चल, तू तिकडे जाऊच नको, चल चल.
नाही, आणि तिला सांग जरा, मी येणार नाही, पण माझं एकतर उलटी बेजार झाली. नमस्कार, मी माझ्या मम्मीची इथं आलेली आहे आणि तुम्ही तर म्हणतात की मम्मीची तर तुम्ही जाऊ नको, मम्मीलाच तिकडे बोलव. तर मम्मीला जमत नाही, मम्मीचं जेवण वगैरे बनवते, स्वयंपाक बनवती, तर तिला काही जमत नाही. तर ती म्हणत असते इकडेच या. माझी तुम्ही तोंड बघू शकता तब्येत कशी झालेली आहे. इथं माझं सुजले पण ते पहिलाच प्रॉब्लेम आहे, तर माझं सुजलेलं आहे थोडंसं. आणि माझा मुलगा आहे ना माझ्या बहिणीकडे गेला आहे, नाही का छोटी बहीण. हो बघा मी इथंच आहे, तर मी इथंच थांबलेली किचनमध्ये. तर ते चार पाच वेळा म्हणलं की माऊ दूध दे, दूध दे, दूध दे. ते काही दूध वगैरे काही घेतलं असेल तिने, आणलं असेल, त्यांनी बघितलं असेल माझ्या मुलांनी, तर ते दूध दे दूध दे म्हणतोय, माऊ दूध दे दूध दे, तरीसुद्धा तिने लक्ष दिलं नाही. हा हा करते आणि दूध दिलं नाही त्याला. आणि लहान मुलांमध्ये त्यां तिच्या मुलामध्ये माझा मुलगा खेळायला जातो तर मी काही वरडत नाही की नको जाऊ म्हणून. तर बघा मी तिला बोल विचारते, परत नाही विचारलं ना तर ती परत मला एक खोटं ठरवण, म्हणून मी पहिले विचारते नीट, मग बघू काय. पिलू काय करतो, कुठे आहे तुझी मम्मी? हा इथं बसलेली आहे. का ग चार पाच वेळा माझा मुलगा म्हणला की दूध दे दूध दे, तर काय नाही दिलं.
दूध दे कधी म्हणलं ते पोरग, तरी नाव पण नाही काढलं.
चार पाच वेळा म्हणला. बरं इकडं कोपऱ्यात बसली तिथे समोर, मला इकडं असं नाही हे करतायत.
अगं बाई काय पण नको बोलू तोंडाला येईन ते. मी तुझ्या पोरला, मला तुझ्या पोरानं दूध पण नाही मागितलं, मी त्याला बोलले पण नाही आणि त्यांनी मला दूध मागितलं पण नाही.
तू चार पाच वेळा म्हणली ते, माझा मुलगा चार पाच वेळा म्हणला माऊ दूध दे दूध दे दूध दे.
आणि तुला कोणी सांगितलं दूध दे मला?
मी इथंच होते किचनमध्ये, मला ते
त्यांनी मला दूध दे बोललंच नाही, मला बरं नाहीये तरी हिला किती जोर आहे, तरी भांडणं हटकून करती.
ए बाई मी भांडण नाही, मी चांगलं विचारायला आले.
मग आता हटकून आली, मला पोरग दूध दे म्हणलं पण नाही.
ऐका, कुणाचा असा मुलगा आहे,
तर मी पण कॅमेरा चालू करते ना, कर तू हे कॅमेरा चालू करूनच येते. हा लय जोर बाबा, लय जोर,
ऐका ऐका, तिच्या मुलाला जर काय काय दिलं नाही, काय केलं नाही ना, तर ती काय म्हणती की तुझ्या मुलाला हे माझ्या मुलाला का नाही असं केलं तसं नाही केलं, तुझा नवरा काय माझ्या मुलाला करत असं नाही.
लय डेंजर. हा भांडणं स्वतःहून करायला आलेली आहे.
तिला थांब थांब, तर तिला कसा राग येतो.
मी तिचा मुलगा दूध दे म्हणून, ए थांब, दूध दे म्हणून आलेली आहे.
माझी एक तर तब्येत, माझे सगळे होते सुद्धा सुकले, तितकी माझी उलटी करून करून बेजार झाले, माझ्या जोर नाही मला भांड्याला, का अंगात ताकद नाही.
थांब,
तर मी फक्त चांगले विचारायला आले, म्हणलं तुम्हाला सगळ्यांना पण कळून दे ना दूध. माझं पोरगं मग चार पाच वेळा म्हणला माऊ दूध माऊ दूध माऊ दूध, हा तरी हा करते आणि लक्ष देईना, हा काहीतरी बोलली.
ते पांढरे तू
आणि हे चार पाच वेळा काय म्हणलीस तू, माऊ दूध दे दूध दे,
तुझं पोरग दूध दे मला म्हणलं कळालंच नाही. मनाने आखरी तू गचुकच भांडले आली.
कसं काय त्याचं बोलणं?
हिला रिकामी टिकडी, हिला काय काम धंदा नाही काय नाही, आई ते सगळी टिकडी आणि स्वतःहून भांडली ती. मी तुला दूध दे, तुझं हिचं पोरग मला म्हणलंच नाही. मी तसं माझ्या डोक्यात नाही. आणि एक गोष्ट गोष्ट सांगू तुम्हाला सुद्धा हसायला येईल, मला सुद्धा हसायला येईल. हिचं पोरग आहे ना बोबडं बोलतंय,
बोबडत लहान आहे ते, दोन अडीच वर्षाचं आहे, तर
बोबडं बोलतंय. मला बोबडं बोलायला मला हिचं पोरग, हिला आई बापा हिला कळत असेल हिचं पोरग कसं बोलतंय, पण हिचं पोरग बोलतंय बोबडं, हिचं पोरग काय बोलतं काहीच माहित नाही.
मला कळतंय ना. पिलू चल आत्ताच पिलू इकडे या, नाही म्हणतोय आता त्याला ऐक, तुम्हाला ऐकलं असतं तो दूध दे म्हणून स्पष्ट बोलतो, पण हिला कळालं नाही
बाई दूध दे तुझं पोरग म्हणलं, पिलू तू दूध मागितलं मला,
का? कळालं नाही का? नाटक करती. पिलू तुम्हाला ना माऊ दूध दे,
दूध दे म्हणला,
माऊ दूध दे म्हण, म्हण
दूध दे म्हणलाच नाही पिलू इकडे, दूध दे म्हणला तू मला. डुडू डुडू करतोय, डुडू कळत नाही, डुडू म्हणतोय.
दूध दे, दूध दे, दूध दे
बाबा माझ्या लेकरं पण हसायला लागले. हा
पिलू.
हो का, हसायला यायसारखंच गोष्ट आहे.
बरं
बोबडा बोलतोय हिचा मुलगा, दूध स्पष्ट भाषेत बोलल्यावर कळत.
बरं ते दूध दे म्हणलं, पण पण तीन चार वेळा ही म्हणली ना, तीन चार वेळा.
खोटं बोलतील मला भांडायला येते उगत उगत काय थांब.
ए थांब थांब, माझं पहिलं ऐकून घे. ही तीन चार वेळा तू म्हणलीस ना की माझा मुलगा म्हणला ना तीन चार वेळा माऊ दूध दे, दूध दे, तर तुला म्हणला तो, म्हणला म्हणला तो म्हणला मी तिथं ऐकले तर मी मला एकतर जेवण सुद्धा करूशी वाटत नाही.
नाही म्हणला, म्हणलाच नाही त्यो. ही उगाच आळा घालते माझ्यावर. अगं नाही बाई, बोबडं बोलला त्यो. ते का ठेव रे, त्यो बोलला मला बोबड, त्यो काय म्हणला दूध दे.
साडे दहा वाजलेले आहेत, साडे दहा वाजलेले आहेत, मला जेवण सुद्धा करूशी वाटत नाही. मी किचनमध्ये आले, हात वगैरे धुतले आणि मी जेवण वाढायलाच घेतलं. तर मी पहिल्यांदा ऐकलं माऊ दूध दे म्हणून, तर मी मी ऐकलं, मी
बाई दूध दे बोललाच नाही ना तुझा मुलगा, हिचा मुलगा मला दूध दे म्हणलाच नाही. हिचं पोरग बोलतोय खरं सांगितलं तर बोबड. हिचं पोरग बोबड बोलते का नाही?
बोबडं नाही, ते अडीच वर्षाचं आहे, त्याला नीट बोलता येत नाही काय नाही, तर ते बोबडं बोलणारच, ते बोबडं बोलणारच. आणि तू म्हणतीस ना मी भांडण करायला आले वगैरे, तर मी भांडण वगैरे करायला नाही आले, मी फक्त आहे ना ते क्लिअर करायला आले. कळालं ना?
क्लिअर करायला काय नाही, तू माझ्यापाशी इथं येत जाऊ नको. तुला मी क्लिअर सांगते, तुला राग आला ते चालेल, इथं येत जाऊ नको तू. काय आळ घालते, हिचं पोरग बोलतोय बोबड. मम्मी इकडे, हिचं पोरग बोबड <laughs> बरं झालं आई टाइमवर आलीस. हिचं पोरग बोबड बोलते का नाही? ही म्हणते मला दूध दे म्हटलं नाही, हिचं पोरग दूध दे मला म्हणलं का तरी?
ऐक ऐक थांब ऐक, इथं आहे ना मी आता तू काय म्हणलीस जेवण घे जा, उलटी वगैरे मला जेवण तर करूच वाटत नाही.
हा
ही जबरदस्ती म्हणली की जा आणि जेवण घे, तर ती जेवण करत होती म्हणून ती पहिले जेवण तिने घेतलं, तेव्हा म्हणली देते देते, तर मी म्हणलं नको जेवण देऊ, मी माझ्या हाताने घेईन.
हिचं थांब व्हिडिओ चालू थांब.
तर ती म्हणली जा घे. तिने जबरदस्ती केली, मला उठवलं, मी किचनमध्ये आले. उगाच निमित्ताने थोड्या वेळ याने मी किचनमध्ये आले आणि किचनमध्ये आल्यावर मी तीन चार वेळा ऐकलं, तीन चार वेळा ऐकलं. हे म्हणते माऊ दूध दे, दूध दे.
द्यायचं की गं मग तू थोडस
अगं मम्मी हिचा मुलगा इकडे ये
हा लहान लेकरू आहे ना तिच्या
लहान लेकरू
तू, इथं उतर
लेकरात
आहे, द्यायचं थोडस लेकराला.
इकडे ये, इथं ये म्हटलं, इथं इथं ये. ही काय पण माझ्यावर कधी पण आळ खोटं घालती.
आहे ना,
ही गरोदर आहे, ही ना ह्या नाल्या कुत्रीला कळत नाही का? हिचं पोरगा मला दूध दे म्हणलाच नाही, ते बोलतंय बोबड. मी तिला दूध देणार नाही.
बोबड बोबड
अगो बोबड बोलतोय मला, म्हणजे दूध दे, मी दूध दे मलाच नाही. ही माझ्या मागं आहे ना अवदासा आहे, उगाच उगाच भांडायला लागली. अवदासाच्या
नाही ग, द्यायचं,
नाही
काय जाची आहे तू?
लहान लेकरू आहे, दुखतोय खुपतोय,
नाही नाही ऐक, हा
अगं मला बोललाच
समजून घे ना तू.
बोललं नाही नाही मम्मी,
नाही, मला बोललाच नाही ते दूध दे.
समजून घ्यायचं ना थोडस तरी ग.
तो तो बोलतोय ना तुला, थांब थांब, तो बोलतोय ना तुला की आई पाणी दे.
अगं बाई तो दूध दे मला,
ऐक ऐक ऐक, पिलू काय पाहिजे, पिलू काय पाहिजे, ऐकलं
म्हणतोय ना पाणी दे म्हणतोय ना,
ह्यांना कळत, मला कळत नाही.
हे असं.
हे बोबडं पोरग बोलतोय मला कळत
आता मम्मीकडे गेला
पाणी
नाही.
आणि तो मम्मीला पाणी मागतो,
मागतोय, दूध मागतोय, द्यायचं थोडस, एवढं
अगं
तो मम्मीला पाणी
दोन
बाई देणार नाही
मागतो.
काय एवढं एवढा गोड गार ग.
का? हा, तिच्या लेकराला दिलं नसतं तर तिला किती जोर आला असता.
त्याचा समजून घ्यायचं ना, तू मोठी झाली तर पिऊन द्यायचं एवढं लेकराला.
मग मला वाईट वाटलं ना, मला वाईट वाटलं, मला वाईट वाटलं.
तुला वाईट वाटणार, हिचं पोरग बोलतंय बोबड, आपल्याला नाही कळत.
बघा हो का, हो का,
हे बघ, पाणी दे म्हणतोय.
अगं बाई नाही ग, मला बोलत असतं मी तुला पाणी दि- दिलं असतं.
तो आईकडे जाऊन तो हा हा आय नाही.
ही ही माझ्यावर येते, ही माझ्यावर राग घालते. तू येतीस ना दारात बाई, तू येतीस ना गरोदर आहेस तू, तुझ्या पच्चीस राहते गरोदर, सगळ्या बाया गरोदर असतात.
ए आदत बिदत काय घालत नाही तुझ्यावरती, काय नाही घालत.
येती आणि दादागिरी करते, येती दादागिरी करते.
बरं बरं तुला मी
बरं लांब लांब सरक हो तिकडं, जे जे तिकडं धकाबुकी दे हो तिकडं, हो तिकडं.
लांब नाही, हिला सांग तू समजून. ए तुझ्या माझीच भांडणं होती, तुला नीट सांगते मी.
रोजच तू येत असते
ही येते माझ्या दारात कुत्री सारखं भांडण्याचा तमाशा करते.
बघितलं बघितलं, तिला काय करायचं नाही ग, मी गरोदर आहे, प्रेग्नेंट आहे, गिरग्नेंट आहे,
तू.
आरती तर अशीच गरोदर लय बाया असतात गरोदर, तू एकटीच गरोदर नाही, लय असतात गरोदर.
तिला काय करायचं.
हिला सांग.
बघा बघा काय भारी बहीण आहे, अशी बहीण.
हा भारी बहीण, तू लय भारी आहेस ग बाई.
हा
अगं लांब लांब
हिला आहे ना
तुला तुझी लायकी दाखवली बघ,
हो इकडं.
कुत्रीला आहे ना असं उलट पालथं करून ना तुडू तुडू वाटतंय मला हिला, काय तशी ना तुडू वाटतंय हिला.
बघितलं मम्मी. तसं मारू नको मला, माझ्या हात नको लावू अंगाला, आता सांगते मी. काही कमी जास्त झालं ना मला तर मी तुझ्यावर नाव घेईन.
ए थांब रे,
हा बघितलं ना मम्मी, मला राग आला, मला वाईट वाटलं,
ए होऊ दे, काय करायचंय ना की जायची ना व्हायरल व्हिडिओ व्हायरल आहे ना तर व्हायरल होऊन दे आणि येऊन दे, मला काय करायचं ते करून दे, मी घाबरत नाही.
मला वाईट वाटलं तर मी चांगल्याच विचारायला आले की कळून द्या कशी मावशी आहे.
मग तू चांगली आली ना, मग कॅमेरा चालू, तिला कॅमेरा चालू करण्याची काय गरज आहे सांग?
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, बहीण आहे, कळून दे कळून दे, बहीण आहे आगाव
कॅमेरा चालू करण्याची काय गरज आहे?
समजून घे ना बाबा.
मोठी बहीण.
अगं समजून बाई, तुला माझंच दिसतं, तुला माझंच दोष दिसतो, तुझा दोष दिसत नाही.
थांब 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 हा थांब थांब, मोठी बहीण आहे ना नालायक, चल ठीक आहे, पण माव हे बहीण आहे नालायक, पण मावशीने तर तसं नाही ना वागायला पाहिजे. त्याची मावशी आहे ना ती मोठी, ते पण हा मोठी मावशी आईच्या जागेवर असते ना, हा तेवढं तर करायला पाहिजे ना तिला.
बाई तू तुझ्या बरं, तू तुझ्या पद्धतीने तू तुझं तसंच बोलणार.
म्हणून मी दाखवायसाठी व्हिडिओ चालू करून आले आणि मी तिकडं कॅमेरा सुरू करून मी पहिलं तेच सांगितलं,
हिला सांग, हिला सांग आजपासून दारात येऊ नको म्हणून.
मी तुझ्या दारात येत नाही ग, मी एक मम्मीच्या इथे येते, कळालं ना.
ए गप, इकडे इकडे.
आणि चल ये पिलू, मी माझ्या मम्मीच्या दारात येते.
तिला सांग तू स्पष्ट भाषेत आजपासून दारात येऊ नको आणि तर बोलू नको म्हणून.
अगं सरळ सांग ना की मला नाही, माझ्या मुलाला पण म्हणते त्याला पण दारात नाही ठेवायचं, ते
ए गप,
बरं बरं आता गप बसा, आता गप बसा.
लहान आहे.
मी अ, तुला स्पष्ट सांगते, तिला आजपासून दारात तिला बोलवायचं नाही.
हा येऊ नको येऊ, मी
हा दारात येऊ नको आणि बोलू नको बाई तू.
येईन काय झालं तू तू बी इथंच आहेस, ती बी इथंच आहे,
नाही नाही
हा ना,
आईच्या घरी दोघी बी येत असतात.
नको, ही माझ्यावर आळ घालती,
ऐका ऐका, ती पण इथंच राहते, मी पण इथंच राहते, मी येणार.
दोघी आईच्या घरी येतात ना ग.
तू माझ्यावर आळ घालतीस.
माझ्या आईचं घर आहे, माझ्या माझ्या मम्मीचं घर आहे, माझ्या आईचं घर आहे, माझ्या आईचं घर आहे.
तू ही काय म्हणते दूध दिलं नाही, दिलं नाही, नाही दिलं नाही द्यायणार. मी दहा वेळा सांगते, पोरग बोबडं बोलते, मला कळालं नाही तरी माझ्यावर आळ घालायला लागली.
बोबडं बोलताय नाही तो आता मम्मीला काय जाऊन म्हणला, आई पाणी दे, तिला पण म्हणला माऊ घे दूध दे, का तर ते दूध जास्त पित नाही पण एक दोन घोट पितो, तर त्या दिसला असेल तुझ्याकडनं दूध, तू म्हणलीस कळालं नाही, कसं काय कळालं
बाई मला कळालंच नाही.
बरं गप बसा, ए गप.
नाही?
तिला सांग आणि नंतर
आता किती तुमच्या पुढे डोकं फोडून फोडून घ्यायची वेळ आली बाबा मला.
आणि काय म्हणती, काय म्हणती की माझ्या दारात येऊ नको, माझ्या दारात येऊ नको म्हणती.
मग तुला ते सांग, नाही तर मग तिच्या
मम्मी आहे मी, मम्मीकडे येते, तुझ्याकडे येत नाही, तुझ्या दारात येत नाही,
डोकं फोडून घ्यायची वेळ आली आता.
मग ए तू गरोदर आहेस, तुला अक्कल आहे का थोडी लाज?
समजलं ना?
थांब ग, हिला आहे का लाज थोडी?
तसं हात नको लावू मला.
हिला गरोदर आहे.
बघ हे बघ म्हणे, हो मला हात लावते, तिला सांग मला काय झालं ना तर सोडणार नाही या वेळेस. हा
हा चल, मी भेट नाही, तुला जे करते आर पार कर, चल जा.
चल ग, चल चल चल, तू तिकडे जाऊच नको, चल चल.
नाही, आणि तिला सांग जरा मी येणार नाही, पण माझे एकतर उलटी मी बेजार
आजपासून
नको येत जाऊ,
झाले, माझा गळा
येऊ नको बाई, परत येऊ नको.
नको येत जाऊ, बस इकडे
पूर्ण सुकून गेला, कुत्रीच्या द- दारात कोण येतंय.
जाऊ दे बस.
हा हे बघा इथं मी जेवणच आता, हे बघा
जाऊ दे बस.
नालायक बाई.